अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा करत असते. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत नकळत आपल्या हातून काहीतरी चुका घडतात. त्यामुळे आपल्या नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचे फळ मिळू शकत नाही. यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत किंवा कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे आणि संयमांचे पालन करायचं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे आणि केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि भक्तिशक्ती या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय मा दुर्गा देवी, जय मा अंबे गौरी, जय महालक्ष्मी नमः नक्की लिहा. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि सर्वजण या नऊ दिवसाचा दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना, सेवा किंवा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा चालू असतात. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवाही आपण करत असतो. यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. नवरात्रीमध्ये काळा रंग पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये चुकूनही काळे कपडे घालू नका. नंबर दोन, त्यानंतर दुसरा नियम म्हणजे आप नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात का होईना माता वास करत असते. तर या दिवसामध्ये आपल्याला घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्याश्राप देणे अवश्य टाळा किंवा खोटे बोलणे, रागावणे, चिडणे या गोष्टीसुद्धा शक्यतो टाळायला हव्यात. कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची पूजा करायची आहे. आपल्या घरातील महिलांचा आदर करायचा आहे. चुकूनही आपल्याला घरातील वातावरण बिघडवून देऊ नये, कारण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काहीतरी कृत्य करतो आणि आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसामध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबर शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसामध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचे, या नियमांचे पालन करायचं आहे. नंबर तीन, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कोणतीही गाय, कुत्री, मांजर
त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र बोला.
कोणीही आले तर आपण त्यांना थोडे का होईना खायला द्या.
आई भगवतीला प्रार्थना करा की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घे, असा संकल्प करून पाणी सोडून द्या.
कोणी भिक्षुक आला तर त्यांनाही रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे तरी धान्य आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर सवाष्ण असेल तर त्या सवाष्ण स्त्रीच्या हातामध्ये आपण गुळाचा खडा ठेवू शकता किंवा चहा, दूध, पाणी, किमान थोडीशी साखर तरी आपल्याला द्यायला हवी.
परत उजव्या हातावर पळीने पाणी घाला आणि संकल्पाचे पाणी हे तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही इतर झाडाला अर्पण करू शकता. आता त्याच्यानंतर एक ताट घ्या.
कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करते.
आता ताट किंवा प्लेट घ्यावी. अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो आणि कधी कधी काजळी वगैरे येते ना, मग त्याच्यासाठी मोठे ताट वगैरे असणे गरजेचे आहे, कारण थोडंफार तेल देखील सांडतं.
देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येते. यामुळे आपण या नऊ दिवसात आपल्याला घरात किंवा सोबत जवळ आलेल्या कोणत्याही व्यक्तीला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही.
प्रथम काय करायचं आहे, लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढायचे, त्यावर हळदी कुंकू वाहून
त्यातल्या त्यात एखादी सवाष्ण असेल तर तिला हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्या. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच पाळा.
अष्टदल कमळ काढून घ्यावे आणि त्यानंतर त्यावर हळदी कुंकू वाहावे.
घटस्थापना म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपल्याला गरजेचे आहे.
किंवा काही जणी काय करतात, हळदी कुंकवाने फक्त कुंकवाने देखील एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढतात आणि त्या प्लेटमध्ये डायरेक्ट दिवा ठेवतात.
नंबर चार, तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दाढी करू नये, केस कापू नये, नखे कापू नयेत, लिंबू पण कापू नये असं सांगितलं जातं.
तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा आणि नंतर त्यावरती एखादी प्लेट किंवा ताट ठेवावे, त्यामध्ये तुम्ही दिवा ठेवावा. म्हणजेच तुम्ही कुंकवाने.
पुरुषांनी जर दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील, स्त्रियांनी पण बरं का, तर ते सगळे नवरात्रीच्या आधीच करू शकता. पण नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या दिवस आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसामध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात.
नंबर पाच. त्यानंतर पुढचा नियम असा की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात. अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते आणि घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यानंतर अडचण आली असेल तर घरात कोणालाही घटाची पूजा, घटाला माळपाणी करायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणी पुरुष असेल तर त्यांनीसुद्धा घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केले तरीही चालू शकतं. जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आली तर त्या स्त्रीने पाच दिवस ते जे विटाळाचे आहे ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळा, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढा दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण शिवता सगळीकडे केली तर त्याचा काही उपयोग होत नाही. आपल्याला या केलेल्या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकत नाही. जर आपण अशावेळी इकडे तिकडे कामे करीत राहिलो तर शिवता शिवत होते असे म्हणतात, त्यामुळे शक्यतो पाळायचा प्रयत्न करा. आपण एरवी तर कधीही पाळत नाही किंवा पाळलं तरीही चालतं, पण या दिवसात साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र घरामध्ये असतो. त्यामुळे शक्यतो हे चार ते पाच दिवस आपल्याला पाळायचे आहेत. नंबर सहा. त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा, तो म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रेला आणि स्वच्छतेला दिलेले आहे. यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखादी व व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण ह्या नियमांचे पालन नक्कीच करावे. नंबर सात. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि हा अखंड दिवा कोणीही कुठेही घराला कुलूप घालून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा, कारण आपण अखंड दिवा, अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही ज्योत कोणत्याही कारणाने विझून द्यायची नसते. याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच दिव्यामधील तेल घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे.
नंबर आठ, ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही झो जमिनीवर जर झोपू शकत नसाल तर फक्त चटई वापरू शकता. मात्र झोपेसाठी जर तुम्ही बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळले पाहिजे. नऊ दिवस देवी गादीवर बसते, त्यामुळे आपण त्यावर गादी टाळायची आहे आणि आपण चटईवरच झोपायचे आहे. नंबर नऊ, त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चमड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. म्हणजे चप्पल, पर्स, बेल्ट असो, अशा कोणत्याही चमड्याच्या वस्तू या नऊ दिवसात वापर करायच्या नाहीत. चमड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसामध्ये विकतही घेऊ नयेत. तसेच नंबर दहा, उपवास करणाऱ्या व्यक्तीने वागण्याची क्षमता आणि उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ, आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. नंबर अकरा, मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे, श्रद्धेने हे व्रत करावे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवसामध्ये कोणत्याही महिलांचा अनादर करायचा नाही आहे. पण या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यावी, कारण नवरात्र असा एक सण आहे, यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचंच रूप आहे. त्यामुळे केवळ या नऊ दिवसासाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा कायम आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवावे. नंबर बारा, तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसामध्ये कांदा लसूण खावा का, तर चालतो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण युक्त पदार्थाचे सेवन करायला तामसी आहार म्हटले जाते. यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसामध्ये घ्यावा. पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल त्यामध्ये मात्र कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची मात्र अवश्य काळजी घ्या. नंबर चौदा, तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याबरोबर खीर, मिठाई, मिश्री म्हणजे साखर अशा गोष्टींचा नैवेद्यामध्ये समावेश असावा.
नंबर पंधरा, नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायचे आहे. यामुळे नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. त्याबरोबर या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियमसुद्धा चुकवू नयेत, जसं की मी मगाशी सांगितलं, कारण नवरात्रीत पूजनात सात्विकता आणि पवित्र राखलं गेलं पाहिजे, याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. नंबर सोळा, त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जो आपण घट बसवतो त्याला बरेचजण कलश असे म्हणतात, तर तो सुद्धा आपल्याला नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो. त्याचबरोबर घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती पूजले जातात आणि सर्व देवांना पहिल्या दिवशी स्वच्छ स्नान घालून त्याची पूजा करून विड्याच्या पानावरती स्थापना केली असतात, म्हणजेच ते सुद्धा घटावरती बसवले असतात. तर ते डायरेक्ट आपल्या दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. दसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्र घेऊन खाऊच्या पानावर म्हणजे विड्याच्या पानावर त्यांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या नऊ दिवसामध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे नवरात्रीच्या त्या नऊ दिवसामध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो आपण आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे. त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्याचा वापर अजिबात करायचा नाही. बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य, ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही काढायचा नाही. तसेच बघा, आपल्या घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी घटाला एक दिवस आड पाणी घालायचे आहे. ते पाणीसुद्धा आवश्यक तेवढेच घालायचे आहे, म्हणजे शिंपडायचे आहे, जास्त घालायचे नाही. यामुळे आपला घट हिरवागार आणि दाटसर उगवू शकतो, कारण जास्त पाणी जर घटामध्ये घातले तर धान्य कुजते आणि बुरशी येते आणि वास येतो. म्हणून शक्यतो जास्त पाणी घालू नये आणि एक दिवस आड घालावे, अगदी थोडंसं शिंपडल्यासारखे करावे. यामुळे घटाची चांगली आणि योग्य पद्धतीने वाढ होते, म्हणजे धान्यांची वाढ होते आणि घट जितके जास्त चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते असे मानले जाते. नंबर सतरा, त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेकजण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता एक ते सात वर्षाच्या म्हणजेच कुमारिका मुलींना आपण बोलवून आणायचं आहे आणि त्या ज्यांना अजूनही मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलवून आपण त्यांचं पूजन करायचं आहे.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून अशा काही कळत नकळत चुका घडतात याबद्दल माहिती दिली आहे. तर याबद्दल नियमांचे काटेकोर पालन करावे तर आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळू शकते आणि देवीचे आशीर्वाद आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती सदैव राहतात. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि नवरात्रीच्या दिवसातील हे नियम त्यांनाही माहिती होतील, त्यांनाही नवरात्रीचे उपवासाचे आणि व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा देवी, जय अंबे गौरी नारायण लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.